चला काय परवानगी वगैरे काय पद्धत आहे का ए, एक मिनिट काय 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 का। हा विश्वासराव सरपोतदारांचाच बंगला ना हे माईबाहे मी माईबा मा? नाही मग मीच विश्वासराव सरपोतदार हो का माफ करा ठीक आहे ठीक आहे पण धनंजय माने इथेच होतात ना तू तु कोण तुझा त्याचा काय संबंध आहे मी त्याला कोल्हापूरून भेटायला आलोय तू माझा मित्र आहे तुझ्या सारख्या भामट्याना मी बरोबर ओळखतो तू वाटेल त्या थापा मारू नको अरे काय थापा काय हे बघा तुला धनंजय धनंजय हे बघाय म्हणतात मी थापा मारतो म्हणून <laughs> हा काय म्हणतो बघ कोण तू अरे मी सुधीर ओळखत नाही अरे का असं काय म्हणतो ओळखत नाही अरे तू केवढा बदललास रे आपण कोल्हापुरात केवढे दोस्त चाल, शेंड्याला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुमचा काहीतरी गैरसमज होतोय तुम्ही मला नीट पत्ता सांगा मी तुम्हाला तिकडे नेऊन पोहोचवतो चला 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 बघितलंस हे असे भामटे घरात शिरतात तुम्ही असताना काय घरात घरात हो मग चोऱ्या करून निघून जाता तर बघा म्हणजे झालं मला माळी म्हणाला माळी म्हणाला हो तुमच्या तोंडावर तुम्हाला माळी म्हणाला पुरे ये, ये। अरे काय चाललंय काय काय चाललंय काय काय तो आधी ग्रे, ग्रे। अरे नोकरी शोधायला म्हणजे काय अरे म्हणजे माझ्या काकाने काढलं आणि मला वाटलं की तुझ्याकडेच येऊन राहावं तुझ्याकडे राहायला जागा आहे मालकाला बघितलास ना अरे हो रे पण मी आता काय करू कारण करू पुण्यात माझा तूच एक मित्र आहेस आणि मी आता कोणाकडे जाऊन राहायचं बरं ठीक आहे तू इकडे राहा पण एक लक्षात ठेव हो। काय तू त्या दरवाजाने यायचं नाहीस तुझा येण्या जाण्याचा दरवाजा म्हणजे खिडकी खिडकीवर हे बघ कमही तुझा बाप मला बाजार मास्टर म्हणत असला तरी तू म्हणलेलं मला कपायचं नाही सांगून ठेवतो मग पेन मास्तर म्हणू हा चालेल तू तर कशाला आली खरं सांगायचं तर तुला भेटायला आणि खोटे सांगायचं तर बांगड्या भरायला हे बघ पर्शा आपल्याला असं निवांतपणे बोलायला मिळत नाही आज आबा बी गावाला गेलाय म्हणून म्हटलं तुला गाठावं आणि तुला सांग खूप खूप बोलावं अशीच काहीतरी आयडिया करीत की बरं वाटते बघ मला बरदी पिशवी कशाला आपल्याला असं पाहून लोकांना वाटत की नवरा बायकोच बाजाराला चालल्यात आवडलं नाही <laughs> खर सांगू कमळ सगळ्या गोष्टीचा बघ मला मला नाव मिळवायचंय या लोकांशी संबंध वाढवावेत घसट वाढावी म्हणून चांगली कारकुनाची नोकरी सोडून तुझ्या बापाकडे नोकरीला लागलो पण त्यानं मला बाजार मास्तर करून माझा कचरा करून टाकला ग अरे पण त्यामुळे तर तुझी माझी गाठ पडली ना होय ग पण माझ्या गाठीशी काय लागलं इतकं चांगलं लोकनाट्य लिहलं होतं तुझ्या बापाने त्या कचऱ्याच्या पेटीत फेकून दिलं असा राग आला होता मला त्याचा जरा दमा नी माझ्या राजा आजपर्यंत तुझ्यासाठी दम खाल्ला आणि धरला तुझा बाप पण ग्रेटच आहे पगार बाजार मास्तरचा देतो आणि अडचणीला गवणीत मावशी म्हणून उभा करतो त्याचे वेगळे पैसे पण देत नाही अरे काहीतरी रस्ता सापडेल याच्यातून बघ तुला सांगतो कमळे तुझी नोकरी सोडल्याशिवाय रस्ता सापडणार नाही रस्ता कुठला बी न कसला बी सापडतो तर आपल्या दोघांची वाट एकच असेल अगदी तुझ्या गळ्या शपथ कमळे तुला सांगतो तुझा बाप काय पण बोलू दे पण तुला मी सोडणार नाही अगदी तुझ्या गळ्याला गळ्या लावून शपथ घेतो हे तुझे तुझा बाजार बंद करजारा तो होतो एक उरलेले गाडूनकडे आणि हे नव्वद रुपये झालं की शंभर पंधरा दिवस नोकरी झाली त्याचा अपाक समजायचा आणि आपला रस्ता राहायचा आणि तुला बजावून ठेवतो पुन्हा तर माझ्या कमळी बरोबर दिसला तर इजारी तंगड नाही घावायचं तुझ्या सर्ग करते हे पैसे तू अचानक कसं काय अरे त्याचं काय झालं कमळीच्या बापानं अचानक नोकरी लाच मारली अचानक आलो लोकनाट्य काय लिहित आधी उदरनाट्य मग लोकनाट्य अरे पोटा पाण्यासाठी नोकरी नको काय शोधायला अच्छा म्हणून तिकडे आलास काय सोय आता हे काय विचारणं झालं तुझ्याशिवाय दुसरीकडे राहीन का मी झालं झालं म्हणजे मेलो मी मेलो का मेला का मेलो या घराचा मालक नंबरी आहे आपला सुध्या माहिते ना त्याला इकडे राहायला दिलेलं नाही मग चोरून ठेवला त्याला मी घरात आणि तू आलास झाला की नाही अरे घाबरतोच गजाला कोल्हापूर असताना एवढ्या शेंड्या लावल्या त्यात आणखीन एका चेंडीची बस तुझं काय जात बोलायला माझी हजामत तो मी आलोय नागो अरे वर्षा तू नोकरी शोधायला इकडे अरे पण पड़ हो। त्या टकल्याचं काय हा मारबोळी देवायला लढायचं आपण सुध्याच्या वेळेला त्याला कशाला त्याने मग हो त्या तुझं प्रकरण प्रत्यक्ष बघितल्यावर अजून दुसरं काय होणार होत असा राग आला होता वाटलं उचलावं आणि नदीत फेकून द्यावं साल्याला अरे पण आधी त्यांनीच तुला फेकलं ना हे आता नोकरी शोधाला ताबडतो ते करणारच आहे पण पैशाची गरज आहे वीस रुपये दे ना जरा मी वीस रुपये देऊ माझं बागेत एकदम साफ आहे अरे हा धनंजय कमावत आहे ना कमावत असलं तरी आता कमावत आहे सगळ्या बगर मी केव्हाच गमावला थोडे तरी दे ना देच रुपये सुद्धा मिळणार नाही अडीच रुपये तरी मिळणार नाही मिळणार मी काय तुमचा पेपर तयार आहे <laughs> <आगा। laughs> <आगा। laughs> हा तिसरा माणूस कोण आहे कोण कोण काय हा हा शंतनुचा मित्र आहे शंतनुचा मित्र पहाटे तिथे अभ्यासाला आलाय काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात तुम्ही केला होता काय कधी अभ्यास काय नाही काय हो तुम्ही तिघे राहता इथे तिघे जाणार चार कप बशा कशा चार हुँ? हुँ? दोन कप चहा मला लागतो दररोज सकाळी दोन कप चहा लागतो होय काय तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं तुमच्या मंडळीचं असंच आहे इलाज आहे ना धरण धनंजय काशुरा <laughs> परशुराम <laughs> अरे ये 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 परशुराम हे ये, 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 ये ना ये। हा माझा मित्र मी तुम्हाला म्हटलं नव्हतं तो इस्रायल ला जाणार आहे तो था वा इस्रायल ला इस्रायल हा इस्रायल ला इस्रायल ला जाणार आहे कशाला जाणार आहे मी तुला सांगितलं नव्हतं त्या डायबिटीसच्या औषधाबद्दल तेव्हा तुम्हाला काय म्हणाला की त्याला पन्नास रुपये नाही सत्तर रुपये पडतील सत्तर रुपये म्हणाल औषध घेणार ना तुम्ही आणायचंय ना सत्तर रुपये ऐकलं मी ते हे घ्या वीस रुपये आणखी लक्षात ठेवून घेऊन या औषध तुम्ही काय काळजी करू नका औषध आणतो तो वाट बघा आणणार ना तो हा म्हणजे परशुराम हे वीस रुपये इस्रायलचं काय काय करायचंय वीस रुपये मला काय करायचंय वीस रुपये मिळाले इस्रायल गेलं बोंबल तुमची क्वालिफिकेशन चांगली आहेत तुमचं जाणंही मला आवडलं तुम्ही उद्यापासून आमच्याकडे संगीत शिक्षक म्हणून जॉईन व्हा अभिनंदन तुझं आणि माझं पण तुझं का तुझी नोकरी पक्की झाली आणि माझी उदारी पक्की झाली <laughs> <laughs> डोकी फिरलीत काय तुमची मालकांनी आपली डोकी दाखवतील काय अरे दादा आज तर मालक आणि मालकेन चक्क नाटक तिकीट काढून अरे रे मुकट पास मिळाले ते मरुदे दे याची आनंदाची बातमी ऐक ना काय अरे मला मुनिराज संगीत विद्यालयात नोकरी मिळाली काय सांगतोस काय सुधीर कॉंग्रॅच्युलेशन हे नुसतं कॉंग्रॅच्युलेशन काय करतोस पार्टी झाली पाहिजे बऱ्याच दिवसात गळ्याला शेक दिला नाही रे आज रात्री होऊन जाऊ दे बाबा नो तुम्हाला तुमच्या गळ्याची जी काही शेकाशेकी करायची असेल ना ती बाहेर जाऊन करा इकडे घरी दंगा नको आणि माझ्या अभ्यासात व्यत्यय मुळीच नको ओके ओके सुद्या आपण बाहेर जाऊया जाऊयाब नको ओके ओके